विधान परिषद निवडणूक उमेदवारीवरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटामध्ये पडली उभी फूट. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. नाशिक मतदारसंघातील उमेदवारी मागे घ्या अशी मागणी काँग्रेसने केली आहे. या संदर्भात नाना पटोले यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केला होता, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यांचा फोन उचलला नाही अशी तक्रार नाना पटोले यांनी केली. विधान परिषदेच्या चारही जागांवर उद्धव सेनेची कामगिरी चांगली असल्याने त्यांची उमेदवारी जाहीर केली असल्याचं अंबादास दानवे यांनी सांगितलं. नाना पटोले यांच्यामध्ये उद्धव ठाकरे लंडनला असताना त्यांना फोन केला होता, तेव्हा उद्धव ठाकरे यांनी दोन जागा आम्ही लढू, दोन जागा तुम्ही लढवा असे सांगितले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आमच्या नाशिकच्या उमेदवाराला बोलावून तिकीट जाहीर केले अशा शब्दात नाना पटोले यांनी नाराजी व्यक्त केली. महाविकास आघाडीमध्ये सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतला असता तर चारही जागा जिंकणे सोपे झाले असते असे नाना पटोले म्हणाले, परंतु त्यांनी चारही जागांवर परस्पर उमेदवारी जाहीर केले असल्याचं नाना पटोले यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांच्या परस्पर उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेस आणि उद्धव सेनेमध्ये उभी फूट पडली असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
या समस्ये.
समस्येमधून उद्धव ठाकरे आणि काँग्रेस कशा प्रकारे मार्ग काढतात हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.